नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
अप्रभागात ऑन ड्युटी कर्मचाऱ्याला ऑफ ड्युटी कर्मचाऱ्याकडून जबर मारहाण. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अप्रभागातील ऑन ड्युटी कर्मचारी फेरीवाला पथक प्रमुख जनार्दन पवार यांना दारूच्या नशेत येऊन ऑफ ड्युटी कर्मचारी राजेश जावळे याने मारहाण करून संबंधित उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांसमोर अश्लील शिवीगाळ केल्याचा प्रकार रविवारी 5 वाजण्याच्या सुमारास घडला असून याकडे पालिका सहाय्यक आयुक्त दिनेश रोकडे यांनी दुर्लक्ष केल्याने त्यांचं वॉर्डात काही लक्ष आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, अप्रभागात रविवारी आपत्कालीन सेवा बजावणारे फेरीवाला पथक प्रमुख जनार्दन पवार हे आपली सेवाकार्य करीत होते. त्याच वेळेस सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आपत्कालीन सेवा रात्रीच्या कामात असलेले कर्मचारी राजेश जावळे हे 5 वाजण्याच्या सुमारास येऊन त्यांनी फेरीवाला पथक प्रमुख जनार्दन पवार यांच्या कानशिलात लगावली. त्यांच्यासोबत असलेला मुंबई महानगरपालिकेतील सफाई कर्मचारी शरद शेलार हा देखील उपस्थित होता. शरद शेलार याने ऑन ड्युटी कर्मचारी जनार्दन पवार यांना झाले गेले ते प्रकरण मिटवायचे आहे की नाही, नाहीतर मी मोहने टेकडीवरून 100 पोरं बोलावतो असा सज्जड दम दिला. त्यामुळे घाबरलेले केडीएमसी कर्मचारी जनार्दन पवार यांनी आपली तक्रार केडीएमसी सहाय्यक आयुक्त, अनधिकृत बांधकाम उपायुक्त तसेच खडकपाडा पोलीस स्टेशनला रीतसर देऊन आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केलेली आहे.
दरम्यान 10च दिवसांपूर्वीच आपत्कालीन विभागाची पाहणी दौरा करण्याकरिता आलेले केडीएमसीचे सचिव संजय जाधव यांनी ए वॉर्डात भेट दिली असता येथील काही कर्मचारी ऑन ड्युटी दारू पीत तसेच पत्ते खेळत असल्याचे बघितले होते. मात्र त्यांनी सुका दम देत यापुढे असा प्रकार आपल्याला चालणार नाही असा दम दिला होता. मात्र आताच 10 दिवसानंतर असा प्रकार घडल्यानंतर केडीएमसी अधिकारी वर्ग आपल्या कामगारांना कशा प्रकारे पाठीशी घालते हे सिद्ध होते. याबाबत केडीएमसी सचिव संजय जाधव यांना विचारले असता माझ्याकडे त्या विभागाचा आता चार्ज नाहीये, तुम्ही वॉर्ड ऑफिसरला याबाबत विचारा असे मोघम उत्तर दिले. तर वॉर्ड अधिकारी संदीप रोकडे यांना विचारण्यासाठी फोन केला असता त्यांचा कलेक्टर राजू शिलवंत याने फोन उचलून साहेब गाडी चालवत आहे, काही काम असेल तर माझ्याशी बोला असे उत्तर दिले. तर केडीएमसी उपायुक्त अवधूत तावडे यांना विचारले असता तो प्रभाग प्रसाद बोरकर यांच्याकडे येत असल्याने त्यांच्याकडून माहिती घ्या असे बोलले. तर केडीएमसीचे आयुक्त इंदुराणी जाखड यांनी मला सविस्तर प्रकरण सांगा, त्यानंतर मी कार्यवाही करण्यास सांगते असे उत्तर दिले. मात्र आपत्कालीन विभागासाठी नेमून दिलेले अधिकारी कर्मचारी आपल्या ड्युटीचा असा दुरुपयोग करीत असतील आणि अधिकारी वर्ग त्यांना असा पाठिंबा देत असतील तर सर्वसामान्य नागरिकांना कोणाकडे न्याय मागायचा असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.